आज आंदोलनाचा तिसरा दिवस सुरू झालेला आहे. कलेक्टर मॅडमकडून कोणताही प्रतिनिधी आमच्याकडे चर्चेला आलेला नाही. वयोवृद्ध माणसं असतील, वयोवृद्ध शेतकरी आहेत, महिला आहेत, 3 दिवस ठाण मांडून बसलेले आहेत. आम्ही जिथपर्यंत न्याय भेटत नाही, मी पहिल्या दिवसापासून बोलतो, तिथपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. दिवाळी आम्हाला इथे साजरी करायला लागली चालेल. आम्हाला माहिती आहे हा प्रशासनाचा डाव आहे, याच्या मागं काहीतरी षडयंत्र आहे. कारण आता आचारसंहिता जवळ आहे, ही आचारसंहिता लागली या जनतेला आंदोलन करून त्यांचा न्याय मागता येणार नाही. याच याच्या मागचा उद्देश आम्हाला वाटतो. कारण 3 दिवस पलटून जाऊन सुद्धा इथे गैरसोय होते आमची, पाणी नसतो, लाईट नसते, आम्ही उघड्यावर झोपतो. कदाचित या पालघर जिल्ह्याच्या मायबाप Indurani Chakan madam, collector madam यांना आमची कदर नसावी. आम्हाला मान्य आहे आम्ही गरीब शेतकरी आहोत, पण आम्ही लढायची जी आमच्या शक्ती आहे ती कधीच कमी नाही होणार. हा शेतकरी आहे. आता दिवाळी आली, आपण बोलतो इडापिडा जाऊ दे, बलीचे राज्य येऊ दे. कोणत्या बलीचे राज्य येऊ दे? हा बलिराजा इथे माती देऊन बसलाय त्याच्या न्याय हक्कासाठी. कोणत्या बलिराजाला न्याय भेटू दे तुम्ही सांगता? जर तुम्ही या पालघर जिल्ह्याचे मायबाप आहेत तर तुम्ही या बलिराजाला येऊन बघायला पाहिजे होतं. आज कोणताही प्रशासकीय अधिकारी आमच्याशी चर्चा करायला येत नाही. आज या मावशी विक्रमगडमधून 3 दिवस इथे येऊन बसलेले आहेत. जव्हार बाउंड्रीवर यांचं गाव आहे, त्यांच्याकडून तुम्ही त्यांच्या भावना जाणून घ्या.
माझं नाव आशा जानू कांबळी आणि आमच्या शेतामध्ये टावर बसलेला आहे आणि असं जी काही झाडं तोडलेली आहेत, फळझाडं, तर ते सांगत होते हा कागदपत्र बनवून आणा, स्टॅम्प पेपर करून आणा आणि नंतर फळांचे पैसे देऊ. ते पण आम्ही दिलं त्यांना. आणि त्याच्यानंतर सांगते याचा ग्रामपंचायतचा दाखला घेऊन या, तो पण दिलेला मी. म्हणजे माझ्या नवऱ्याला तर कुठं जाता नाही येत, त्याचा पण पायाला असं लागलेलं आहे, तर मग ते पण दिलं तरी नाही. नंतर सांगितलं पंचनामा करा तलाठी आणून, ते पण केलं. तर मग जे काय झाडांचे होते ते दिले पैसे, पण जी काही आमची दुसरी झाडं एंजाळी झाडं आहेत ते 183 झाडं तोडलेले आहेत, त्याचे काही नाही मोबदला त्यांनी दिला. आणि अशी आमची हजारो झाडं आहेत आणि अशी 500 मीटर काहीतरी जागा आहे, ती जागा जमीन पण जाते आणि इकडनं तिकडनं पण अवरत चवरत जाते, पूर्ण तारं खेचून, आणि ती पण जमीन जाते. मग त्या झाडांचा पण मोबदला त्यांनी काय नाही दिला आहे आणखी, आणि ती जमीन पण जाते. मग ती जमीन जाईल तर मग आम्हाला त्याचा मोबदला कसा ते देतच नाही, देऊ देऊ करून देतच नाही, मग कधी देणार?
आमच्या गरिबांचा नाही दिला तर आम्ही काय करणार शेतकरी? आत्महत्याशिवाय पर्यायच नाही. आम्हाला न्याय मिळावा. ज्या काही आमच्या झाडा गेलेल्या आहेत त्या झाडांचा मोबदला मिळवून द्यावा, हीच सरकारला विनंती आहे. आणि जरी पण टावर बांधला तरी पण त्याचा काही मोबदला नाही दिला आहे त्या टावरवाल्यांनी. ती सांगतात संमती द्या, मग संमती कशाची द्यायची? हा, एवढं बोलून धन्यवाद.